आता बातमी पाहूया डहाणू तालुक्यातील आशागड येथील. डहाणू तालुक्यातल्या आशागड येथे आठवडी बाजार भरत असतो. हा बाजार दर गुरुवारी भरणारा असून आशागड येथील आठवडी बाजार संपूर्ण परिसरात प्रसिद्ध आहे. मात्र या भरणाऱ्या बाजारात आता एक धक्कादायक चित्र समोर आले आहे. महावितरणाच्या कार्यालयाच्या आवारातच बाजाराच्या दिवशी एका कपडे विक्रेत्याकडून अघोषित ताबा असल्याचे चित्र पाहायला मिळाले. एरवी मोर्चा असला की कामकाज बंद होऊ नये म्हणून गेट आणि कार्यालयावर पोलीस बंदोबस्त पाठवला जात असतो. यामुळे कार्यालय सुरू ठेवला जातो. मात्र इथे तर चक्क एका कपडे विक्रेत्याने कार्यालयाचा मुख्य रस्ताच अडवून ठेवला आहे. महावितरण कार्यालयाच्या लोखंडी गेटवरच कपड्याचे दुकान थाटून तेही कार्यालयाच्या वेळेमध्ये अडथळा निर्माण करून नागरिकांसाठी प्रवेश करणे देखील अडचणीचे झाले आहे. असे असताना महावितरणाचे अधिकारी व कर्मचारी कानाडोळा का करतात, असा सवाल नागरिकांमध्ये होत आहे. शासकीय जागेचा गैरवापर बाजाराच्या दिवशी होत असल्याने भाडेतत्वावर वापर होतो का, अशी शंका देखील नागरिकांमध्ये होत आहे. एकीकडे महावितरणाकडून वीज बिल भरण्यासाठी नागरिकांना वेळेवर कार्यालयात हजर राहण्याचे आवाहन करत असते, तर दुसरीकडे कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरच दुकान थाटल्याने ग्राहकांना ये जा करण्याकरिता अडथळा निर्माण होत असल्याने नागरी सुविधांचा उपभोग घेणे अशक्य बनले आहे. स्थानिक प्रशासन आणि महावितरण विभागाने याची तत्काळ दखल घेऊन जबाबदार अधिकाऱ्यांवर व संबंधित दुकान थाटणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करावी व परिसराचा गैरवापर होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी मागणी वीज वापरणाऱ्या स्थानिक ग्राहकांकडून केली जात आहे.